आज मी एक अप्रतिम अशी डिश तयार करणार आहे. ही खाताना तुम्हाला कळणार सुद्धा नाही की चिकन भुना खाता की सोयाबीन भुना, एवढी ह्याला टेस्ट खूप छान लागते आणि ही भाकरी रोटीसोबत खूप छान चविष्ट असं लागते सोयाबीन भुना. आणि ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल आणि रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी व्हेज सोयाबीन भुना तयार करणार आहे. आपण नॉनव्हेजवाल्यांसाठी नॉनव्हेज भुना तयार करतो, चिकनचा किंवा मटनचा, पण व्हेजवाल्यांसाठी आज खास करून करणार आहे. पण जरी व्हेजवाल्यांसाठी केला तरी हा सगळ्यांना आवडेल असा खूप छान असा सोयाबीन भुना तयार होतो. कळणारसुद्धा नाही तुम्ही चिकन भुना खाता की सोयाबीन भुना, एवढी ह्याला छान टेस्ट लागते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण ही रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा आणि तुमचं व्हेज सोयाबीन भुना कसं झालं हे मला कमेंट करायला विसरू नका. इथे मी सोयाबीन घेतलेले आहेत आणि हे सोयाबीन आहे ते 1 तास अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले, छान असे भिजलेले आहेत, छान असे उमललेले आहेत. आणि सोयाबीन 1-2 पाण्यातून स्वच्छ असे धुवून काढायचे. तर हे धुवून वगैरे काढलेले आहेत. आता ह्यातलं पाणी आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे. सोयाबीनमधलं काढून घेणार आहे पाणी. आता हे सोयाबीनमधलं पाणी आहे ना ते सगळं असं पिळून काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर टाकणार आहे. अगदी अर्ध्यापेक्षा कमी टाकली तरी चालेल, कारण का नंतर ग्रेव्हीमध्ये टाकायचीच आहे मिरची पावडर. आणि इथे आलं लसण आणि एक हिरवी मिरची 1 चमचा टाकून घ्यायची आणि सोयाबीनला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या सोयाबीनला मिक्स करून घ्यायचं आलं लसणाची पेस्ट आणि मिरची पावडर. आणि ही 10 ते 15 मिनटं जरा मॅरिनेशनसाठी ठेवून देणार आहे. इथे मी 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. आणि कांदे 4 घेतलेले आहेत, जवळजवळ पाव किलो कांदे आहेत, पण कांदे कापताना एकदम बारीक करून घ्यायचे आहेत. आणि काजू घेतलेले 1 तास अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आणि काजूची अशी पेस्ट केलेली आहे अर्धा वाटी. तर इथे तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, तेल थोडं जास्तच घेतलेलं आहे तेलाचं प्रमाण. आणि तेल गरम झालेलं आहे तर चिमूटभर हिंग घालून घ्यायचा आणि कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा असा छान परतून घ्यायचा आहे.
इथे काळी मिरी, लवंग आणि दालचिनी घेतलेली आहे. आणि अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट. जी सोयाबीनला लावलेली त्यातलीच थोडी ठेवून दिलेली फोडणीमध्ये टाकण्यासाठी. आणि इथे मी कांदा जास्त घेतलेला आहे आणि जितका तुम्ही बारीक कांदा कापाल तेवढा तो पटकन तयार होतो. कांदा आहे तो सतत ढवळत राहायचा आहे, नाहीतर खाली कढईला लागेल म्हणून. आता कांदा परतून होतोय तोपर्यंत सोयाबीन आहे ते भाजून घ्यायचं आहे. 1 चमचा इथे मी साजूक तूप घेतलेला आहे, कारण का सोयाबीन भुना तयार करतो म्हणून हे सोयाबीन आहे ते जरा तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. तूप आता गरम झालेलं आहे आणि सोयाबीन मॅरिनेशनला ठेवून 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. सोयाबीन परतून घ्यायचे आहेत. सोयाबीन आहे ते 5 मिनिटं छान परतून घ्यायचे आहेत. सोयाबीनमध्ये तूप घातलेलं आहे, त्याच्यामुळे सोयाबीन परतताना वाससुद्धा खूप छान येतोय. तर इकडे कांदा आहे तो एकदम कुरकुरीत झालेला आहे. तर त्याच्यामध्ये मी टोमॅटो घालून घेणार आहे आणि टोमॅटोसुद्धा एकदम मऊसर करायचे आहे. टोमॅटो मऊसर होते तोपर्यंत अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि हे सोयाबीनमधलं पाणी आहे ते सगळं निघून गेलं पाहिजे. एकदम असे छान असे झालेले आहेत. अजून 2-3 मिनटं परतून घेणार आहे, नंतर मग मी गॅस बंद करून घेणार आहे. सोयाबीन आहे तर परतून झालेलं आहे मस्तपैकी छान असं. आता मी गॅस बंद करून घेते. कांदा आणि टोमॅटो छान असा एकजीव झालेला आहे, छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये काजूची पेस्ट टाकून घ्यायची आहे. काजूची पेस्टसुद्धा जरा कांद्यामध्ये छान अशी परतून घ्यायची 1-2 मिनटं आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. तर ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. तर इथे मी अर्धा वाटी दही घेतलेला आहे. दही एकदम फ्रेश घेतलेला आहे, जास्त आंबटसुद्धा नाही आणि घट्ट आहे दही.
1 चमचा मिरची पावडर आणि 1 चमच गरम मसाला. ते छान सगळं ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेणार आहे. आता इथे मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. खूप टेस्टी अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. या ग्रेव्हीमध्ये व्हेज नॉनव्हेज भुना तुम्ही तयार करू शकता. चिकन भुनासुद्धा ह्याच ग्रेव्हीमध्ये जर चिकन घातलं तर चिकन भुना तयार होईल, मटण भुना तयार होईल किंवा आलू भुना, असे वेगवेगळे व्हेज नॉनव्हेजचे भुने तयार होतील एकच ह्या ग्रेव्हीमध्ये. तर खूप छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता सोयाबीन घालून घेणार आहे मी. तर ग्रेव्ही तयार झालेली आहे, तर सोयाबीन ह्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये घालून घेणार आहे. अगदी हा व्हेज भुना तयार व्हायला एवढासा वेळ लागत नाही, पटकन तयार होतो. तर पाणी घालून घेणार आहे. काजू मिक्सरला वाटलेले तेच पाणी इथे घालून घेणार आहे ह्याच्यामध्ये. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. सोयाबीनला जरा मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. आणि थोडंसं मी ह्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे आणि वाफेवर झाकण ठेवून द्यायचं, कारण का सोयाबीन अर्धे अधिक भाजून झालेलेच आहेत, तर 2-3 मिनिटात लगेच तयार होतात. आता इथे मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, तर झाकण ठेवून देणार आहे. तर झाकण काढून जरा चेक करून बघते भाजी. मस्त असं सोयाबीनचं भुना तयार झालेला आहे. आणि ह्या पद्धतीने जर कधी सोयाबीन भुना तयार केला तर तुम्ही नेहमी नेहमी ह्याच पद्धतीने कराल, एवढं चविष्ट लागतं, खूप छान लागतं. आणि ह्याच्यामध्ये मी कसुरी मेथी टाकणार आहे. ही भाजलेली वगैरे नाही, अशीच टाकणार आहे 1 चमच. आणि टिफिनला वगैरे द्यायचं असेल तर पटकन तयार होतो. खूप खमंग वास येतोय, भाजीसुद्धा खूप छान दिसतोय दिसायला सुद्धा. सोयाबीन तयार झालेले आहेत. आता सोयाबीन भुना मस्तपैकी खूप चविष्ट आणि अप्रतिम असा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि थिकनेससुद्धा किती छान आहे.
सोयाबीन भुना इतका चविष्ट लागतो की चिकन मटनचा जर भुना तयार केला तर त्याच्यापेक्षा याची टेस्ट खूप छान लागते. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली सोयाबीन भुनाची हे कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.